जानवली नदी, 67 गुंठा, राणेंच्या मिलन कंट्रीच्या पासून 2 किलोमीटर आतमध्ये कणकवलीमध्ये हा प्लॉट आहे.
पण पूर्ण लाईट.
माती प्लॉट आहे, पूर्ण प्लेन.
पूर्ण माती.
हॉटेल्स आहेत, बंगलो आहेत, वाडी वस्ती आहे.
माती रिसॉर्ट हा पुढे.
पुढे माती रिसॉर्ट आहे. त्याच्या अगोदर तिथे एक हॉल आहे लग्नाचा मोठा.
हॉल आहे आणि करंजा रस्ता.
आणि हा डांबरा
एसटी चालू. एसटी येते.
इथे या रस्त्याला ST पण आहे. पुढे वाडी वस्ती आहे,
पूर्ण
लाईट आहे. हा प्लॉट आहे
ती व्हाळा एसटीन जातो. पाणी 24 तास पाणी.
आणि जागेला पाणी आहे भरपूर आणि पूर्ण माती प्लॉट आहे.
टॉवर. पैसे भरायला नको टॉवर.
पुढे सगळे हॉटेलच आहेत. लग्नाचा मोठा हॉल आहे.
तलावडेचं हॉटेल.
दोन मोठे हॉटेल्स आहेत, माती हॉटेलच आहेत, फार्म हाऊस आहेत जवळ.